अनुदान मागणीचा जो प्रस्ताव होता तो मंजूर होऊन आज सकाळी पहाटे तो शासन निर्णय पडलेला आहे 18 तारखेला, आजच्या तारखेमध्ये. आणि आपण आपली जी तयारी होती ती सुरुवातीपासून आपण आपल्या याद्या तयार करणं असेल, नियंत्रण अधिकाऱ्यांकडून तपासून घेणं असेल, लेखा ची जी टीम असते, अकाउंटची टीम असेल, त्यांच्याकडून तपासून घेणं असेल, पंचनामे जमा करून घेणं असेल, ती कारवाई सुरू होती. आणि GR पडल्याबरोबर आम्ही आमची जी टीम आहे आता आपण पाहू शकता ती टीमचं काम रात्रभर चालू होतं. आज पण आता सकाळी 8 वाजेपासून आपलं काम चालू होतं आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपण जवळपास आपल्या तालुक्यातील 44 गावातील 20,000 शेतकऱ्यांचा जो डेटा आहे तो पोर्टलवर अपलोड केलेला आहे. आज दिवसभरामध्ये जास्तीत जास्त जेवढे आपली गावं आहेत ते पण आज या ठिकाणी होतील. eKYCची पण मला वाटतं आता अट शिथिल केलेली आहे, फार्मर IDवरून येणार आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल या दृष्टीने आमची जी यंत्रणा आहे सर्व महसूल असेल, कृषी विभाग असेल आणि पंचायत समितीची जी यंत्रणा आहे आणि या ठिकाणी आमची जी शाखेमध्ये आता काम चालू आहे, मी शाखेमध्ये त्या ठिकाणी बसून आहे. लवकरात लवकर दिवाळीपूर्वी आपल्या शेतकरी बंधूंच्या खात्यामध्ये रक्कम जमा होतील या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत. तशाच पद्धतीच्या सूचना माननीय जिल्हाधिकारी यांच्यासुद्धा आम्हाला प्राप्त आहेत आणि त्याच दृष्टीने आमची जी सगळी टीम आहे ती या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहे.